जोशी किचनचा दुसरा पदार्थ जो आपण घेतला आहे तो म्हणजे सामोसा. सामोसा बघूया. सामोसा छान गरम आहे. हे एक वैशिष्ट्य इथे की पदार्थ गरम मिळतात. वरचं कोटिंग हे असं आहे, थोडं मला वाटतं सरकलं आहे, पण ठीक आहे. आपल्याला हा फोडून बघायचा आहे की आतलं सारण किंवा भाजी कशी येते. तर हे असं काहीसं सारण आहे, अशी काहीशी आतली ही भाजी आहे. रंगावरनं मसालेदार असा हा सामोसा दिसतोय. मला वाटतं याला आपण पंजाबी सामोसा म्हणू शकतो. मला माहीत नाही पंजाबी सामोसा अजून काही वेगळा असतो का. तुम्ही मला खाली कमेंटमध्ये सांगा की पंजाबी सामोसा जो आहे हा असाच असतो का काही वेगळा असतो. खाऊन बघूया, महत्त्वाची चव आहे. बरं, चटणी जी आहे ती आपल्याला सेम आहे जी वड्याबरोबर मिळाली होती, फक्त फरक इथे त्यांनी आपल्याला ही तळलेली मिरची दिली मीठ लावून. लहानपणी मला सामोसाची ही कड जी आहे ती खायला खूप मजा यायची. अजूनही मला वाटतं माझी पोरं ही सामोसा आणल्यावर हेच खातात, भाजी आमच्यासाठी सोडून देतात. ही कड खाऊया, थोडं लहानपण जगूया, मजा आहे. हा सामोसा खाऊन बघू, त्याची भाजी कशी आहे ती बघू. खूप चविष्ट असा सामोसा आहे. इथला सामोसा मी आधी पण खाल्लेला आहे, बऱ्याच वेळा इथून घरी पण नेलेला आहे. हलकासा मसाला असतो याच्यात, पण तो मसाल्याचा मसालेदारपणा कुठेतरी टोन डाऊन करण्यासाठी हलकीशी याच्यात साखर आहे आणि ती साखर या सामोसाला एक मस्त बॅलन्स अशी चव देते. खरं तर या सामोसाबरोबर तुम्हाला कुठलीही गोष्ट खायची गरज नाही. मी तर म्हणेन मिरची खायची गरज नाही, तुम्हाला त्या सामोसाचा पुरेपूर आनंद मिळेल. ज्यांना तिखट आवडत असेल, ज्यांना मिरची आवडत असेल ते मिरची खाऊ शकतात, नाहीतर त्यांनी आपल्याला ही चटणी दिलेली आहे, ही चटणी ही आपण टेस्ट करूया. खरं तर कुठल्याच चटणीची याला आवश्यकता नाही. माझं हे वैयक्तिक मत असू शकतं, या समोसाबरोबर ही ओल्या नारळाची चटणी सूट होत नाही आहे. वाईट लागते अशातला प्रकार नाही, किंवा आपलं हे सायकोलॉजिकल एक आपल्या मेंदूला सवय झालेली आहे की समोसाबरोबर आयदर चिंचेची चटणी हवी, किंवा मी तर म्हणतो या समोसाची चव पाहून त्याच्यावर कुठलीही चटणी नको.